पूर्व लंडनमध्ये चौदा नोव्हेंबर रोजी एका वाहनामध्ये सापडलेल्या चोवीस वर्षीय हर्षिता ब्रेला यांचा मृतदेहाचा पोस्टमार्टम अहवाल आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हर्षिताचा मृत्यू गळा दाबल्यामुळे झाला आहे. पोलीस तपासात उघड झाले आहे की हर्षिताची हत्या दहा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी तिच्या पतीने केली. पती पंकज लांबा वय वर्ष तेवीस याने पहिल्यांदा हर्षिताचा गळा दाबून तिला ठार मारलं आणि नंतर मृतदेह कोरबी येथून कारमध्ये टाकून इल्फोर्ड येथे नेला. मृतदेह असलेली कार ब्रिस्बेन रोड इल्फोर्ड येथे सोडून लांब फरार झाला असल्याचा पोलिसांचा संशय आला. तेरा नोव्हेंबर रोजी हर्षिता बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी कोरबी येथील स्केगर्नेस वॉक येथील तिच्या घरी जाऊन तपास केला, मात्र तिथे ती सापडली नाही. त्यानंतर हरवलेल्या व्यक्तीचा शोध घेण्याची मोहीम राबवण्यात आली. तपासादरम्यान हर्षिताचा मृतदेह इल्फोर्डच्या ब्रिस्बेन रोडवरील एका वाहनाच्या डिकीत सापडला. तपासाचे नेतृत्व करणाऱ्या detective chief inspector Johnny Campbell यांनी सांगितले की आमच्या तपासात हे निष्पन्न झालं आहे की पंकज लांबाने अकरा नोव्हेंबर रोजी कोरबी येथून सिल्वर वॉक्सहॉल कोर्स गाडी चालवत इल्फोर्ड गाठले. त्यानंतर हर्षिताचा मृतदेह गाडीच्या डिकीत ठेवून इल्फोर्ड येथे ती कार सोडून त्याने पळ काढला. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की कोरबी, इल्फोर्ड किंवा इतर कुठे पंकज लांबा दिसला असेल किंवा संशयास्पद हालचाली दिसल्या असतील तर तत्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. कसलाही छोटासा पुरावा देखील या प्रकरणात महत्त्वाचा ठरू शकतो आणि हर्षितासाठी न्याय मिळण्यासाठी मदत करू शकतो, असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. हर्षिताच्या कुटुंबियांना पोलिसांनी विशेष सहाय्य पुरवले आहे. हा कठीण काळ आहे आणि आपली प्रिय मुलगी व बहीण गमावण्याचे दुःख पचवणे कुटुंबासाठी अत्यंत अवघड आहे, असे अधिकाऱ्यांनी म्हटले.